श्री साईबाबांच्या पावनभूमीत प्रथमच भव्य अशी पासष्टावी वरिष्ठ राष्ट्रीय शरीरसौष्ठव स्पर्धा व बासष्टावी ज्युनियर स्पर्धा दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली. या स्पर्धेसाठी देशातील तब्बल अठ्ठावीस राज्यातून नामांकित बॉडी बिल्डर सहभागी झाल्याने ही शरीरसौष्ठव स्पर्धा प्रेमींसाठी मोठी पर्वणी ठरली. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विविध राज्यातून साईंच्या नगरीत आलेल्या एकापेक्षा एक सरस, बलदंड आणि पिळदार शरीर कमावलेल्या तरुण स्पर्धकांना पाहण्यासाठी शिर्डी व परिसरातील तरुणाईने तुडुंब गर्दी केली. मात्र प्रथमच भारतश्री सारखी स्पर्धा शिर्डीत होत असल्याने या स्पर्धेतील स्पर्धकांनी शिर्डीतील राजकीय मंडळी, वरिष्ठ पत्रकार आणि दिग्गज शासकीय अधिकाऱ्यांना संपूर्ण स्पर्धा संपेपर्यंत तीन ते चार तास अक्षरशः खिळवून ठेवले. स्पर्धेचे आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे आणि इंडियन बॉडी बिल्डर असोसिएशनचे सरचिटणीस संजय मोरे यांनी अतिशय नियोजनबद्धरित्या स्पर्धेचे आयोजन करत अतिशय काटेकोरपणे नियमांचे पालन होत कोणत्याही खेळाडूवर अन्याय होणार नाही याची विशेष काळजी घेतली व स्पर्धा पारदर्शी पद्धतीने संपन्न केली. या स्पर्धेला श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने, साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरक्षा अधिकारी, साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी, साईबाबा संस्थानचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, बाबासाहेब कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, सुधाकर शिंदे, माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, सरपंच कैलास कातोरे, सुधीर शिंदे, पुण्यनगरीचे वरिष्ठ पत्रकार दिलीप खरात, दैनिक प्रहारचे जिल्हा उपसंपादक राजकुमार जाधव, सार्वमतचे बाळासाहेब सोनवणे, सुनील दवंगे, राहुल फुंदे, साई सुरळे, राजू चिंधे, ज्ञानेश्वरी यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत स्पर्धेचा आनंद घेतला.
अ, खूप आनंद होतोय. ॲक्च्युली कसं म्हणा, म्हणजे ह्या भारतश्रीची तयारी आम्ही समजा की गेल्या पंधरा वर्षापासून करतोय आणि अतिशय जास्त तयारी सहा महिन्यापासून आम्ही ह्या काही कामाला लागलो आहे. म्हणजे स्ट्रिक्ट डाएट करत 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 असते असते आता राहिलेले दोन दिवस आम्ही पाणी नव्हतो प्यायलो, जवळजवळ फक्त नावासाठी पाणी प्यायलो होतो. अशा प्रकारचा खूप प्रयत्न होता. त्याच्यामुळे हे ज्या आमच्या प्रयत्नांचं किंवा आमच्या मेहनतीचं फळ झाल्यासारखं वाटतं. खूप आनंद होतो आहे, खूप बरं वाटलं. आणि कसं आहे, भारतश्री हा एक नॉर्मल टायटल नाही आहे, तर तो माझ्या आयुष्यभर पुरणारी ती एक पदवी आहे किंवा तो टायटल आहे. हो, नाही नाही नियोजन त्यांचं अ, अतिउत्तम होतं. आमची राहण्याची सगळी सोय अति अतिशय अतिशय उत्तम होती. प्लस जे स्टेज स्टेजच्या मागे जी सोयी सोयीसुविधा केली होती ती अतिशय छान होती. सगळं काही आम्हाला म्हणजे साजेसं होतं.
तुम्ही तरुणांना काय आव्हान कराल?
मी तरुणांना आवाहन करेन की कोणत्याही शॉर्टकटच्या नादाला लागू नका. कुणाचीही बॉडी सहा महिन्यात एका वर्षात होत नाही. आम्ही पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष व्यायाम करतोय.
त्याच्यामुळे कुणा ते कोणी शॉर्टकट दाखवेल, हे कर ते कर आणि लवकर बॉडी बनवत तर नाही, ते खोटं फसवेल. तुम्ही कोणत्या तरी आमिषाला न बळी पडता चांगल्या मार्गाने जा. जर एवढ्या शॉर्टकटनी जर फिजिक बनली असती तर मा माझे नातेवाईक, माझे भाऊबंद सगळे बॉडी बिल्डर दिसले आणि रस्त्यावर चालणारे हेही बॉडी बिल्डर दिसले असते. एवढं सोपं असतं तर. त्यामुळे काळजी घ्या.
आज पावन नगरीमध्ये बॉडी बिल्डिंग स्पर्धेचा आज हा राष्ट्रवादी तालुक्यातर्फे आयोजित केलेला प्रोग्राम हा याचा तिसरा दिवस आहे. तीन दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे. यासाठी रा- एकोणतीस राज्यातून मोठ्या प्रमाणात मोठमोठे जे बॉडी बिल्डर असतात ते चॉईस केलेले प्रत्येक राज्याने पाठवलेले आहे. एकूण साडेतीनशे बॉडी बिल्डर इथं आलेले आहे. एकदम आनंदाच्या ह्याच्यामध्ये हा कार्यक्रम चालू आहे, शिस्तीत चालू आहे, सगळे ब- चांगला प्रतिसाद देत आहे आणि आज संध्याकाळी याची फायनल होणार आहे. शिर्डीकरांनी चा- पाहण्याचा लाभ घ्यावा ही विनंती करत, कारण की अशा प्रशांत अशी संधी परत मिळत नाही. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात जे बिल्डर कधी कधीच येत्या. हे आमचे मित्र आहेत संजय मोरे साहेब, यांच्या आवश्यक त्यांनी हा कार्यक्रम आयोजित तुम्हाला सहकार्य केलेला आहे कार्यक्रम आयोजित करायला. आणि असिस्टंट ही सरकार मान्य असिस्टंट आहे. त्याकरता शिर्डीकरांनी इथे जे आहे ते जे बॉडी बिल्डर येते हे सगळे म्हणजे लिगली असतात. शिर्डीकरांनी हे बघण्याचा लाभ घ्यावा.
कार्यक्रम के आयोजक संदीप जी, मैं सबसे पहले बाबा के आशीर्वाद से बोलना चाहूँगा कि इतना बढ़िया आयोजन करने के लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता धन्यवाद देना चाहता हूँ कि आज के समय में स्वास्थ्य के प्रति ऐसा सोच रखना, जैसे स्वास्थ्य हमारे शास्त्रों में बोला गया है कि सबसे बड़ा सुख क्या है, तो स्वास्थ्य का सुख होता है सबसे पहले। तो ये जो बॉडी बिल्डिंग कंपटीशन है, बहुत कम जगहों पे आयोजन होता है। मुझे जान के खुशी है कि महाराष्ट्र में इसका प्रचलन बहुत ज़्यादा है और शिरडी में इसका आयोजन कर लिए संदीप जी को मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि आपने शिरडी में इसका आयोजन किया और इस तरह के कंपटीशन एक प्रेरणा स्रोत होता है बहुत सारे लोगों को। मैं खास करके आप सभी बॉडी बिल्डर्स को बोलना चाहूंगा कि जब आप चलते हैं, जहां भी आप जाते हैं, तो बहुत सारे लोग आपके फिटनेस को देखते हैं। हो सकता है आप उनको गौर से नहीं देखते हैं, लेकिन दुनिया आपको देखती है और आपसे बहुत सारे लोग प्रेरित होकर अपने आप को स्वस्थ रखने का प्रयास करते हैं। तो भी एक ऐसा चीज है कि बिना जाने अनजाने तरीके से न जाने कितने लोगों को आप प्रेरित कर रहे होते हैं और कितने लोगों के आप प्रेरणा के स्रोत हैं। इसके लिए सबसे पहले मैं सारे बॉडी बिल्डर्स को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ कि
आराध्य छत्रपती शिवाजीराजे महाराज, शक्तीचा आमच्या आराध्य बजरंगबली या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि आज या पवित्र आणि पावन नगरीमध्ये या व्यासपीठावर अतिशय चांगला योग आलेला आहे. शिर्डीचे आमचे उपकार्यकारी अधिकारी आमचे आदरणीय दराडे साहेब आणि सर्वात या परिसराचे डी वाय एस पी साहेब, आमचे तिथल्या इनो एअरपोर्टचे एअरपोर्टचे साहेब खानविलकर साहेब, विश्व आणि शिर्डीचे अतिशय दानशूर शूरवीर आणि अतिशय पराक्रमी असे कमी वयामध्ये ज्यांनी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्यांनी आपला चांगला योग्य ठसा उमटवला ते आमचे मित्र संदीपजी सोनवणे साहेब. संदीपजी सोनवणे साहेब, आपण धन्यवान आहात. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला ते धन्य धन्य ते तुमचे आईवडील ज्यांनी तुम्हाला जन्म दिला. एक चांगल्या पारिवारिक कुटुंबामध्ये आपण गरिबातून गरिबीतून यापर्यंत पोहोचलात आणि बॉडी बिल्डिंगच्या शिर्डीमध्ये एक मोठ्या स्पर्धा घेण्याचा योग आणि मान तुम्ही मिळवला, त्याबद्दल सर्वप्रथम जोरदार टाळ्यांच्या कडकडामध्ये संदीपजीचं आपण स्वागत करू, अभिनंदन करू. मी पुन्हा एकदा Indian body building and fitness federation सर्व पाहुण्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण महत्त्वाचा वेळ काढून या ठिकाणी या खेळाडूंना आणि आलेल्या एकोणतीस राज्यातून साडेतीनशे खेळाडूंना आपण या ठिकाणी स्पर्धेचं उद्घाटन करण्याकरता आलात. त्यानिमित्त Indian body building and fitness फेडरेशनच्या वतीने मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. साहेब, मी आपल्याला सांगतो, हम लोग हर साल महाराष्ट्र में वर्ल्ड चैंपियन करते हैं, मिस्टर यूनिवर्स करते हैं और ज़्यादा से ज़्यादा कंपटीशन महाराष्ट्र में होना चाहिए ऐसा हम प्रयास करते हैं. ज़्यादा से ज़्यादा मैक्सिमम कैश राशि का खिलाड़ियों को मिलना चाहिए, इस प्रयास फेडरेशन का है. हमारे फेडरेशन के प्रेसिडेंट हमारे आदरणीय जो भूतकाल में भाजपा के सरचिटणीस रहे जो संजय जी जोशी है, एज ए जनरल सेक्रेटरी मैं काम कर रहा हूँ पिछले तीस सालों से. और महाराष्ट्र की इस साई में शिरडी में मैं नाइनटीन एटी वन से सलग लगातार हर एवरी थर्सडे हफ्ते में एक दो बार मैं शिरडी रहता हूँ नाइनटीन एटी वन से. तो बाबा की कृपा रही और साई की कृपा ऐसी बने रही. यहाँ पे कार्यकारी अधिकारी है, मैं प्रार्थना करूँ हमारे लिए भी बाबा के पास प्रयास करें. पहले हम लोग बस से, टुकटुकी से, छोटी गाड़ियों से आते थे, अब बाबा ने ब्रांडेड गाड़ी में हमें यहाँ लाया है. एक कंपनी से बीस बाईस कंपनी तक पहुँचाया है और इस बॉडी बिल्डिंग के कारण एक सौ सत्तर कंट्री में मुझे जाने का योग आया. ऊपर वाले की कृपा से छत्रपति अवार्डी हमारे घर में दो हुए हैं. मेरे साथ साथ मेरे पीछे मेरा बेटा फिल्म में एक्टर है, वो भी बॉडी बिल्डिंग में वर्ल्ड चैंपियन बना है, उसको भी शिव छत्रपति अवार्डी मिला है. और ये सारा साई की कृपा है. तो मैं चाहता था कि साई की यहाँ कंपटीशन रखने का क्यों हमारा प्रयास था, तो यहाँ पे हमारे सारे उनतीस स्टेट के जो हमारे आदरणीय.
मला विशेष आनंद होत आहे. आपण सर्वजण भाग्यवान आहात की या शिर्डीमध्ये आपल्याला आपले जे गुण आहेत ते दाखवण्याची आपल्याला संधी मिळणार आहे.
खरं म्हणजे ह्या बदलत्या काळामध्ये माणसाला शरीराचं खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की हेल्थ is wealth. जर समजा आपलं शरीर चांगलं असेल तरच आपण जीवनाचा आनंद उपभोगू शकतो. मला वाटतं की या स्पर्धेच्या निमित्तानं शिर्डीमध्येच नव्हे तर देशभरामध्ये एक आपल्या शरीराविषयी, आपल्या चांगल्या आरोग्याविषयी संदेश जाईल आणि या स्पर्धेच्या माध्यमातून तर आपल्या स्पर्धकांना आपल्या का गुणांना वा दाखवण्यास वाव मिळणार आहेच, परंतु या स्पर्धेच्या माध्यमातून मला असं वाटतं की एक देशभरामध्ये एक चांगलं आरोग्य राहावं, चांगलं शरीर राहावं असा एक संदेश जाईल असं मला या स्पर्धेच्या निमित्तानं सांगावं असं वाटतं. या स्पर्धेचं उद्घाटक म्हणून मला आयोजकांनी बोलावलं त्याबद्दल मी आयोजकांचा आभारी आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करून या स्पर्धेकरता शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.